जालना महानगरपालिकेनं सतीश पंच यांची मालमत्ता सील केली, त्यामुळे जेणे मालमत्ता सील केली त्याच्यावर गुन्हा दाखल करा. जालन्यातील भटक्या विमुक्त प्रदेशाध्यक्ष गेंदालाल झुंगे यांची मागणी. जालना महानगरपालिकेनं व्यापाऱ्यांवर अन्याय करण्याचं काम केलंय, भटक्या विमुक्त प्रदेशाध्यक्ष गेंदालाल झुंगे यांचा आरोप. कर कमी करा, आम्ही कर भरण्यास तयार आहोत, भटक्या विमुक्तांची भूमिका. तुम्ही नगरपालिकेला सुविधा देता आणि महानगरपालिकेचा कर वसूल करतात, भटक्या विमुक्त प्रदेशाध्यक्ष गेंदालाल झुंगे यांचा आरोप. जालना महानगरपालिकेनं व्यापारी महासंघाचे शहराध्यक्ष सतीश पंच यांची मालमत्ता सील केली, त्यामुळे जेणे मालमत्ता सील केली त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मागणी जालन्यातील भटक्या विमुक्तांनी केली आहे. जालना महानगरपालिकेनं व्यापाऱ्यांवर अन्याय करण्याचं काम केलंय, असा आरोप भटक्या विमुक्त प्रदेशाध्यक्ष गेंदालाल झुंगे यांनी आज दिनांक 8 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान केलाय. व्यापारी महासंघाचे शहराध्यक्ष सतीश पंच हे व्यापाऱ्यांसाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे. व्यापाऱ्यांचा कर कमी करावा यासाठी पंच हे व्यापाऱ्यांसाठी लढत आहेत, असं सांगत कर कमी करा, आम्ही व्यापारी कर भरण्यास तयार आहोत, असं झुंगे म्हणालेत. तुम्ही नगरपालिकेच्या सुविधा देता आणि महानगरपालिकेचा कर वसूल करतात, असा आरोप देखील भटक्या विमुक्त प्रदेशाध्यक्ष गेंदालाल झुंगे यांनी केलाय.
महानगरपालिकेने व्यापाऱ्यावरती कर वसूल करण्याचं काम हाती घेतलं आहे आणि त्यातच आता जे कर कमी करा, कर कमी करा या मागणीसाठी अनेक दिवसापासून लढणारे व्यापारी महासंघ शहराध्यक्ष सतीश पंच यांच्यावर देखील काल कारवाई केलेली आहे. व्यापारी म्हणून काय म्हणणार आहे?
व्यापारी म्हणजे सर्वात प्रथम सतीश पंच हे व्यापाऱ्यांसाठी लढणारे व्यक्तिमत्व आहे आणि ह्या व्यक्तिमत्वावर काही वर्षांनी सतीश पंच यांचा करसाठी लढा चालू आहे आणि यांचं म्हणणं आहे बाई, हे कर कमी करून आम्ही भरण्यास तयार आहे, असं काही वर्षापासून सतीश पंच हे व्यापाऱ्यांसाठी लढत आहे. पण सर्वप्रथम नगरपालिकाने त्यांच्यावरच त्यांच्या हातोडा मारण्यात आला, कारण की जो करता धरता आहे त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करा आणि त्यांच्या कंपनीला पहिले सील मारा, असं व्यापाऱ्यावर अन्याय करण्याचं काम नगरपालिकेने करण्यात आलेलं आहे. आणि आम्ही व्यापारी आहे आणि आमच्या व्यापाऱ्यांचं काम असं आहे, आम्ही पैसे भरण्यास तयार आहे, आमचं कर माफी करा, कमी करा, आम्ही भरण्यास तयार आहे. पण तुम्ही असे गुन्हे दाखल करून पेपरला देण्याचे जे हे कर्तव्य करताय हे चुकीचं आहे. आणि हे चुकीचं काम केलं तर आम्ही पूर्ण व्यापारी महासंघ आम्ही रस्त्यावर उतरून ह्या चौकशी करणार आहे, कारण की तुम्हाला कोणताही अधिकार नाही पेपरमध्ये देण्याचा. आणि पेपरमध्ये देऊन तुम्ही काय हरासमेंट करताय का व्यापाऱ्यांची? आम्ही तुम्ही पैसे बी घेणार आणि हरासमेंट बी करणार का व्यापाऱ्यांची? हे चुकीचं काम नगरपालिका करत आहे आणि सर्वप्रथम आम्ही याचा निषेध करत आहे, कारण की गुन्हे दाखल करायचे असले तर पूर्ण जालना जिल्हा तुम्हाला पडलेला आहे, सगळ्या कर माफी आहे, सगळ्यांका कर आहे आणि तुम्ही त्याच्यावर का गुन्हे दाखल केले नाही? एकच सतीश पंच का तुम्हाला सापडला? कारण की तो व्यापाऱ्याचा.
करता धरता आहे आणि सर्वप्रथम त्यांनी पुढाकार घेतलेला आहे करमाफीचा. त्याच्यामुळे तुम्ही काय केलं, त्यांच्यावर त्यांच्या कंपनीला सील मारण्यात आलं. हे चुकीचं काम नगरपालिका करत आहे. नगरपालिका आहे महानगरपालिका, तुम्ही नगरपालिकेची सुविधा द्यायला लागले आणि महानगरपालिकेचे पैसे वसूल करायला लागले तुम्ही. तर सर्वप्रथम महानगरपालिकेची तुम्ही सुविधा देण्यात यावा आणि मग महानगरपालिकेचे तुम्ही पैसे वसूल करण्यात यावा, अशी आमच्या सर्व व्यापाऱ्याकडून तुम्हाला हे करण्यात येते, ताकीद करण्यात येते. सर्वप्रथम हे तुम्ही माफीनामा करण्यात यावा, नाही असता आम्ही पूर्ण आंदोलन करू आणि पूर्ण आम्ही चक्का जाम करण्यात येईल असे व्यापारी महासंघाचे आणि मी जोशी समाज भटक्या विमुक्त जाती जमातीचा प्रदेशाध्यक्ष यांना निवेदन करतो की लवकरात लवकर तुम्ही यांची माफी मागावी, एक विनंती करतो तुम्हाला.